नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमी.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली हा देश प्रगतीच्या दिशेनं घोडदौड करत आहे. विकास विमुख भारत बनवण्याचं स्वप्न आदरणीय मोदीजींनी पाहिलं आणि ते आज साकार होताना आपण पाहत आहोत. या महाराष्ट्रामध्ये एक हिमालयाच्या उंचीचं आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं विजन असणारं नेतृत्व आदरणीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष महायुती विकास विमुख कार्यक्रम हातामध्ये घेऊन या राज्यामध्ये काम करत आहे आणि जनतेचा एक आशीर्वाद हा नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये या महाराष्ट्रामध्ये महायुतीला देवाभाऊला निश्चितपणाने मिळालेला आहे. सर्वसामान्य जनतेसाठी कल्याणकारी राबवत असलेल्या अनेक योजना शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार, आलुतेदार यांच्यासाठी हे सरकार निश्चितपणानं विकासात्मक कटिबद्ध आहे. आणि यावेळी महायुतीच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत. देवाभाऊच्या नेतृत्वावरती या राज्यातील जनतेचा विश्वास आहे आणि मला खात्री आहे सांगली जिल्हा परिषदेवरती सुद्धा महायुतीचा झेंडा फडकलेला असेल, भगवा फडकलेला असेल.